नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मका या शेतमालाचे वेगवेगळ्या बाजार समितीतील बाजारभाव. तर पहिली जी बाजार समिती आहे ते लासलगाव निफाडी बाजार समिती आहे. 20 क्विंटलचा इथे आवक होता. 2650 रुपये कमीत कमी दर, 2650 रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारणसुद्धा तेवढाच दर इथे मका या शेतमालाला भेटला. नंतरची बाजार समिती अमरावती आहे. 3 क्विंटलची आवक होती. 2000 रुपये कमीत कमी दर आणि 2100 रुपये जास्तीत जास्त दर इथे आपल्या मका या शेतमालाला भेटला. नंतरची बाजार समिती बघू शकता तुम्ही, बाजार समिती पुणे ही आहे. आवक 2 क्विंटलचा होता. 2800 रुपये कमीत कमी दर आणि 3000 रुपये जास्तीत जास्त दर इथे मका या शेतमालाला भेटला. बाजार समिती दौड कडेगाव इथे 17 क्विंटलची आवक होती. 2200 रुपये कमीत कमी दर आणि 2651 रुपये जास्तीत जास्त दर इथे मका या शेतमालाला भेटला. दोंडाईचा इथे 160 क्विंटलची आवक होती. 1851 रुपये कमीत कमी दर आणि 2675 रुपये जास्तीत जास्त दर इथे मका या शेतमालाला भेटला. भोकरदन इथे 7 क्विंटलची आवक असता 2100 रुपये कमीत कमी दर आणि 2200 रुपये जास्तीत जास्त दर इथे मका या शेतमालाला भेटला. बारामती इथे 39 क्विंटलची आवक होती. 2700 रुपये कमीत कमी दर आणि 2900 रुपये जास्तीत जास्त दर इथे मका या शेतमालाला भेटला. बाजार समिती पुणे इथे 3 क्विंटलची आवक होती आणि 2900 रुपये जास्तीत जास्त प्रति क्विंटल इथे मका या शेतमालाला भाव भेटला. बाजार समिती कुर्डवाडी इथे 168 क्विंटलची आवक होती. 2300 रुपये कमीत कमी दर आणि 2951 रुपये जास्तीत जास्त दर इथे मका या शेतमालाला भेटला. बाजार समिती किल्ले धारूर इथे 1 क्विंटलची आवक होती. 2651 रुपये कमीत कमी दर आणि 2651 रुपये जास्तीत जास्त दर इथे आपल्या मका या शेतमालाला भेटला. तर मित्रांनो, धन्यवाद.